ajit pawar हे युती सरकारमध्ये सामील झाले आणि कट्टर विरोधकांना नाईलाजानं का होईना एकाच व्यासपीठावरती यावं लागले. baramati loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत तर कट्टर विरोधकांना मांडीला मांडी लावून बसायची वेळ आली. आजपर्यंत एकमेकांच्या विरोधात प्रत्येक निवडणुकीत लढणारे नेते नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी एकत्र येत आहेत. daund तालुक्यातील एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी आमदार rahul kool आणि माजी आमदार ramesh thorat हे तब्बल 10 वर्षानंतर राजकीय व्यासपीठावरती एकत्र येत आहेत. पुणे जिल्ह्यातील विशेषतः baramati loksabha मतदारसंघातील महायुतीमधील बहुतांश नेते आतापर्यंत एकमेकांच्या विरोधात लढले. अगदी ग्रामपंचायतीपासून ते विधानसभेपर्यंत प्रत्येक नेत्यांचा वेगवेगळा गट आहे. त्यामुळे महायुतीच्या नावाखाली एकत्र आलेल्या नेत्यांचं मनोमिलन झालं असलं तरी गाव पातळीवरील सर्वसामान्य कार्यकर्ते मात्र एकत्र येणार का, हा खरा सवाल आहे. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं यूट्यूब चॅनल bol re bhava. इंदापूरमध्ये माजी आमदार harshvardhan patil यांच्या विरोधात माजी राज्यमंत्री तथा आमदार दत्तामामा भरणे आहेत. दौंडमध्ये माजी आमदार ramesh thorat यांच्या विरोधात विद्यमान आमदार rahul kool आहेत. पुरंदर हवेलीमध्ये माजी राज्यमंत्री vijay shivtare यांच्या विरोधात जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक digambar durgade आहेत. अशा राजकीय लढाया आतापर्यंत सगळ्यांना पाहायला मिळाल्या. मात्र आता महायुतीच्या छताखाली हे सगळे नेते एकत्र आले आहेत. त्यामुळे अख्खी हयात विरोधात लढण्यात गेलेल्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन होणार का याची चर्चा पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये रंगली. दौंडचं राजकारण हे ramesh thorat आणि rahul kool या दोन प्रमुख नेत्यांच्या सोबतच आजपर्यंत फिरत आलेलं आहे. ramesh thorat आणि rahul kool हे प्रत्येक निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात उभे ठाकतात. मात्र आता हे नेते तब्बल 10 वर्षानंतर एकत्र येत आहेत. यापूर्वी 2014च्या लोकसभा निवडणुकीत हे नेते एकत्र आले होते. supriya sule यांच्या विरोधात महादेव जानकर अशी लढाई baramati loksabha मतदारसंघाची 2014 मध्ये झाली होती. त्यावेळी तत्कालीन आमदार ramesh thorat आणि विद्यमान आमदार rahul kool हे supriya sule यांचं काम करत होते. त्यावेळी दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकाच व्यासपीठावरती होते. त्यानंतर rahul kool यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून सगळ्यात पहिल्यांदा राष्ट्रीय समाज पक्ष आणि त्यानंतर भाजपशी जुळवून घेतलं. त्यामुळे गेली 10 वर्ष झालं थोरात आणि कुल यांनी तालुक्यातील सगळ्या निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढवलेल्या आहेत. rahul kool यांच्या पत्नी कांचन कुल यांनी 2019ची लोकसभा निवडणूक supriya sule यांच्या विरोधात लढवली होती. त्या निवडणुकीत कांचन कुल यांचा पराभव झाला होता. पण त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या वेळी rahul kool यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून निवडणूक लढवली होती. यावेळी baramati loksabha मतदारसंघात उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar या supriya sule यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहे. त्यांच्यासाठी माजी आमदार ramesh thorat आणि विद्यमान आमदार rahul kool यांचे कार्यकर्ते एकाच व्यासपीठावरती एकत्र येत आहेत. मला पाहणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वपक्षीय माझ्या तमाम मित्रांनो, राजकारणामध्ये नेते आमचे मतभेद होते, आमचे मनभेद नव्हते असं म्हणून केव्हाही एकत्र येतात. मात्र माझ्या महाराष्ट्रातला गावागावामध्ये राहणारा सर्वसामान्य कार्यकर्ता नेत्यांसाठी कार्यकर्त्यांमध्ये मात्र वाद घालत असतो. याच्या पलीकडचा विचार आता सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी सुद्धा करावात एवढीच अपेक्षा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या बोल रे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.